नमो बुद्धाय. नुकतंच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एका चितपावन ब्राह्मणांच्या सभेमध्ये उद्गार काढले की चितपावन ब्राह्मण हे बहुजनरूपी दुधामध्ये साखर आहेत, साखरेची ती पेरणी करतात आणि सगळीकडे चितपावन ब्राह्मणच असं त्यांनी सांगितलं. मला देवेंद्रजींना सांगायचं आहे की तुम्ही लोकांची दिशाभूल करू नका, स्वतःची सुद्धा दिशाभूल करू नका. तुम्ही इतिहासात जा ना. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या शिवरायांचा इतिहास आपला सुरू होतो महाराष्ट्राचा, भारताचा, तर त्यामध्ये शिवरायांना शूद्र म्हणून कोणी छळलं? चितपावन ब्राह्मणांनी छळलं. शिवरायांनी शिवरायांना राज्याभिषेक कोणी नाकारला? चितपावन ब्राह्मणांनी नाकारला. शिवरायांना घातपात कोणी केला? चितपावन ब्राह्मणांनी केला. हा, संभाजी राजांना कोणी पकडून दिलं? चितपावन ब्राह्मणांनी पकडून दिलं. संभ शिवशाही कोणी खतम केली? चितपावन ब्राह्मणांनी खतम केली. शिवशाही खतम करून पेशवाई कोणी स्थापन केली? चितपावन ब्राह्मणांनी स्थापन केली. हो, भारतामध्ये चातुर्वर्ण निर्माण केले करणं, एका समाजामध्ये हजारो जाती निर्माण करणं, एका जातीला दुसऱ्या जातीशी लढवणं, समाजामध्ये सतत अशांतता ठेवणं, जातीवादाचा संघर्ष पेटवणं, हिंदू मुस्लिम संघर्ष पेटवणं, हे चितपावन ब्राह्मणांनीच केलेलं आहे ना. म्हणजे भारतातला कोणा कोणी बहुजन सुखी राहू नये हे त्यांचं स्वप्न आहे, लक्षात ठेवा. म्हणून त्यांचे जे शब्द आहेत ते साखर नाहीत, ते विष आहेत. म्हणजे बहुजनांच्या आयुष्यामध्ये चितपावन ब्राह्मणांनी फक्त विष आणि विषच पेरलेलं आहे, म्हणून आतापर्यंत वाटोळ झालेलं. आता बघा ना, R S S R S S सगळे चितपावन ब्राह्मणांचा भरणा आहे. बीजेपी खऱ्या अर्थाने चितपावनांच्या विचारांवर चालतं. हे चितपावन जे करतात ते फक्त ब्राह्मणांच्या हिताचं करतात. चितपावन कधी देशाचा विचार करत नाही, चितपावन कधी समाजाचा विचार करत नाही, चितपावन फक्त आपल्या जातीचा आणि जात भावांचा बांधवांचा विचार करतात. हे तुम्ही बघा ना, तपासून बघा. तुम्ही जर का डोकं चालवलं तुम्हाला कदाचित तुम्हाला माहिती असेल, पण तुम्ही लोकांना बनवण्यासाठी तुम्ही खोटं सांगितलं असेल. हे तुम्ही म्हणजे माझं म्हणणं तुमच्या मनाला प्रश्न विचारून उत्तर द्या की मी खरं बोलतोय की नाही. तर मला तुम्हाला सांगायचं आहे की असं खोटं नाटं सांगू नका तुम्ही. आता लोक <clears throat> शानी झालेली आहेत, आता लोक शानी झालेली आहेत आणि तुम्ही इथून पुढे लोकांची दिशाभूल करू नका. हे मान्य करा की चितपावन ब्राह्मणांनी देशाचं वाटोळे केलेलं आहे, समाजाचं वाटोळे केलंय. आता चितपावन ब्राह्मणांना आमचं म्हणणं आहे असं आहे, हे बा आम्ही ते भारतात राहतात ना, आम्ही त्यांना बंधूच मानतो, बांधवच मानतो, पण तुम्ही आमच्या वाटोळचं काम करू नका ना.
कधीतरी शहाणे व्हा ना, कधीतरी चांगलं वागा ना, आमच्याबद्दल चांगला विचार करा ना, आमच्या भल्याचा विचार करा ना. अहो तुम्हाला जर का म्हणजे एखादा मराठा भेटला तर तुम्ही काय त्याला म्हणता, हे ते महारमांगाने तुमच्या पोराच्या तोंडात घास काढलाय, ते तुमचे शत्रू आहेत. महारमांग तुम्हाला भेटला तर म्हणते मराठा तुमचा शत्रू, तो तुमच्यावर अन्याय करतो. मराठा महारमांग एकत्र भेटले, आपण सारे हिंदू, ते लांडे आपले दुश्मन. अरे तुम्ही सतत भारताला अशांत ठेवता, हे कधीतरी शहाणे व्हा रे, कधीतरी समाजाचा विचार करा रे, कधीतरी देशाचा विचार करा रे. आम्ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो की हे सगळं सोडा. अजूनही तुम्हाला आम्ही ब- भाऊ म्हणून स्वीकारायला तयार आहोत, तुम्ही या देशाचे नागरिक आम्ही मानायला तयार आहोत, पण तुम्ही तसे वागा आहे, देशाला आपला देश माना, या समाजाला आपला समाज माना, ही तुम्हाला कळकळीची विनंती आहे. धन्यवाद. जय शिवराय, जय ज्योती, जय भीम.